हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय ना?
चलो श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त हाथ नीचे रखो, काउंट करो अपना अपना 5।
कारण जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल आणि जर तुम्हाला तुमचा फॅट लॉस करायचा असेल तर फ्रेंड्स तुम्हाला एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे.
हाथ और पैर एकदम सामने सामने रहने चाहिए और गर्दन पूरा नीचे।
कारण जर दिवसभरात जर तुमच्या अंगाची हालचालच होत नाही तर तुमचं वजन कमी होणार नाही.
हाँ, गर्दन पूरा नीचे, नीचे पूरा देखना है आपको. हाँ बराबर बराबर.
त्यामुळे दिवसभरात तुमच्याकडे जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ तुम्ही थोडा वेळ का होईना पण तुम्हाला व्यायाम करायचा आहे.
चलो राइट लेग अप और hold hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता सगळेजण पर्वतासन या आसनमध्ये आलेले आहेत आणि पर्वतासनमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला उजवा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, थोडा वेळ होल्ड राहायचं आहे, पुन्हा खाली घेऊन यायचं आहे, त्यानंतर पुन्हा डावा पाय वरती उचलायचा आहे.
Left leg up, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. फिर से right leg up, hold.
ज्यांना कंबरदुखी आहे ते लोकही एक्सरसाइज करू नका, कारण ज्यांना कंबरदुखीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्या कमरेमध्ये जास्त पेन होऊ शकतं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
तर फ्रेंड्स, मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की तुमचे ऑनलाईन क्लासेस होतात का?
Left leg up, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
तर फ्रेंड्स, मी असे पर्सनली काही जणांचे ऑनलाईन क्लासेस घेते आणि खूप जणांचे मला कमेंट्ससुद्धा आलेले की मॅडम तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा.
नीचे आ जाओ, रिलैक्स हो जाओ आराम से.
तर सॉरी फ्रेंड्स, मी माझा कॉन्टॅक्ट नंबर असा पब्लिश नाही करू शकत. तर तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेन.
सब लोग साथ करेंगे. हाँ चलो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
तर फ्रेंड्स, इथे सगळेजण सूर्यनमस्कार करत आहेत. सूर्यनमस्कारचे ना फ्रेंड्स खूप फायदे आहेत. तुम्हाला जर तुमचं वजन कमी करायचं आहे किंवा तुमचा फॅट लॉस करायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या पोटाचे आजार बरे करायचे आहेत, तुमची पचनक्रिया सुद्धा चांगली होते. सूर्यनमस्कार जर तुम्ही दररोज करत असाल तुमच्या हाडे खूप मजबूत होतात आणि तुमची त्वचा सुद्धा खूप चांगली ग्लो करते आणि तुमच्या पूर्ण शरीरावरील जी काही चरबी आहे ना ती लवकरात लवकर कमी होण्यास सुद्धा मदत होते.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
आणि फ्रेंड्स, सूर्यनमस्कार कोणी करायचे नाहीये तर ज्यांना जास्त हाय बीपी आहे किंवा ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे, ज्यांचे गुडघे खूप दुखतायत, ज्यांना बॅक पेन आहे, कंबर खूप दुखत असेल तर फ्रेंड्स त्या लोकांनी सूर्यनमस्कार करायचे नाही आहेत.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
आणि ज्यांना श्वास घ्यायला पण खूप जास्त त्रास होतोय त्यांनी सुद्धा हे सूर्यनमस्कार करायचे नाही आहेत किंवा प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा हे सूर्यनमस्कार करायचे नाही आहेत.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
आणि जर ज्यांना सूर्यनमस्कार करायचे आहेत किंवा जे हळूहळू करू शकतात, खूप त्रास आहे, तर फ्रेंड्स तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच सूर्यनमस्कार करा.
4 हुआ ना, 4 हुआ, लास्ट बाकी.
नाहीतर नॉर्मली तुम्ही सगळे लोक सूर्यनमस्कार करू शकता.
हाँ चलो, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
ज्यांना काहीही प्रॉब्लेम नाही आहे ते सगळे हे आरामशीर सूर्यनमस्कार करू शकतात. तुम्हाला सुरुवातीला 1 किंवा 2 असे सूर्यनमस्कार करा, मग हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला सूर्यनमस्कारचं काउंटिंग हळूहळू वाढवायचं आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
Relax.
धन्यवाद.